नमस्कार, मी अशोक मिरगे. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व आपला सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस इंग्रजी वर्ष संपत आहे आणि उद्या नवीन इंग्रजी वर्ष सुरू होत आहे. या इंग्रजी वर्षाच्या स्वागताची जी पद्धत आहे ती सर्वांनाच माहीत झालेली आहे, ज्याला आपण थर्टी फर्स्टचा उत्साह म्हणतो. मी त्याला उन्माद म्हणेल, उत्साह म्हणणार नाही. तर अशा या स्वागत करण्याच्या पद्धतीवरची ही आजची मी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे इंग्रजी वर्षाचे स्वागत आपल्या संस्कृतीने होईल काय. ऐकूया. परदेशी वर्षाच्या स्वागताला इथे वेगवेगळ्या झाकी आहेत. परदेशी वर्षाच्या स्वागताला इथे वेगवेगळ्या झाकी आहेत आणि मना मराठी वर्ष संपायला अजूनही तीन महिने बाकी आहेत. इंग्रजी वर्षाचे स्वागत कुणाला, इंग्रजी वर्षाच्या स्वागताला कुणाला इंग्लिश बाटलीच घ्यावी लागते आणि वर्षाच्या शेवटी स्वागताला घेऊन अधूनमधूनही प्यावी वाटते. वर्षाच्या शेवटी आणि स्वागतालाही घेऊन अधूनमधूनही प्यावी वाटते. शहरासोबत खेड्यातूनही संस्कृतीचा लोप होतोय आणि म्हणूनच की काय जागोजागी निसर्गाचा कोप होतोय. एक शंका मनातली. बुद्धिवान माणसाला बरेच जण इथे गरिबीमुळे छोटा समजतात. बुद्धिवान माणसाला बरेच जण इथे गरिबीमुळे छोटा समजतात आणि चुकीचा इतिहास खरा आणि खोटा इतिहास खरा इतिहास खोटा समजतात. बुद्धिवान माणसाला बरेच जण इथे गरिबीमुळे छोटा समजतात आणि चुकीचा इतिहास खरा आणि खरा इतिहास खोटा समजतात. जुन्या पिढीने घालून दिलेले संस्कार कुणाला पटत नाहीत आणि परंपरा टिकवायला सुद्धा हल्ली तना मनाने झटत नाहीत. परदेशी नागरिक पायीवारीत रामकृष्ण हरी गात आहेत. बघा कसं उलट आहे. परदेशी नागरिक पायीवारीत रामकृष्ण हरी गात आहेत आणि इथले बर बरेच जण मात्र हॉटेलला पार्टी सॉंगसाठी जात आहेत. माय मराठीला विसरून इथला परदेशी भाषेचं गाणं गातोय. माय मराठीला विसरून इथला परदेशी भाषेचं गाणं गातोय आणि राम राम नमस्काराऐवजी आता गुड मॉर्निंगचा मेसेज जातोय.
थर्टी फर्स्टच्या दुसऱ्या दिवशी जानेवारीशी गाठ असणार. थर्टी थर्टी फर्स्टच्या दुसऱ्या दिवशी जानेवारीशी गाठ असणार आणि स्टु स्टुडंट आणि टीचरला कसे मराठी महिने पाठ असणार? प्रश्न केला मी की थर्टी फर्स्टच्या दुसऱ्या दिवशी जानेवारीशी गाठ असणार आणि स्टुडंट आणि टीचरला कसे मराठी महिने पाठ असणार? त्याला गुरुजी आणि विद्यार्थी म्हणावं लागतं, म्हणजे मराठी महिने पाठ होतात. अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचा सगळीकडे डंका आहे आणि पुढच्या पिढीला मराठी येईल का ही माझ्या मनात शंका आहे. स्वागतच करायचे तर जरूर करा, पण त्यात आपली संस्कृती पाहावी. स्वागतच करायचे तर जरूर करा, पण त्यात आपली संस्कृती यावी आणि इंग्रजी वर्षाची सर्वात सुरुवात सर्वांनीच टाळ मृदंगाने करून पाहावी. करा बरं एखाद्या वेळेस, काय हरकत आहे ते. आपली संस्कृती आहे ना ती, ज्ञानबा तुकारामची टाळ मृदंगाची. मग करा, तिथं डीजेच पाहिजे, डॉल्बीच पाहिजे, इंग्लिश दारूच पि पेली पाहिजे, नाचून रस्त्यावर पडलं पाहिजे असं कुठं सांगितलेलं नाही. आणि म्हणून स्वागतच करायचे तर जरूर करा, पण त्यात आपली संस्कृती यावी आणि इंग्रजी वर्षाची सुरुवात सर्वांनी टाळ मृदंगाने करून पाहावी. धन्यवाद. माझी कविता रुचली असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला दाद द्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.